देशामध्ये अनेक राजघराणी आणि राजे होऊन गेले. त्यातील महाराष्ट्रातील असे काही राजघराणी आहेत ज्यांनी पिढ्यानपिढ्यांचे भले केले. लोककल्याणकारी आणि समाजसुधारक राजे म्हणजे राजर्षी शाहू महाराज. शाहू महाराज यांनी कला, क्रीडा आणि नाट्याला राजाश्रय दिला. भविष्याचा विचार करून राजर्षी शाहू महाराज यांनी अनेक निर्णय घेतले. कोल्हापूर संस्थानाचा डंका देशभरात पोहोचवला. राजर्षी शाहू महाराज यांची 26 जून रोजी जयंती साजरी केली जात आहे. भारताच्या सामाजिक आणि आर्थिक सुधारणांच्या इतिहासात राजर्षी छत्रपती शाहू महाराज 1874 ते 1922 यांचे योगदान अविस्मरणीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच मूकनायक वृत्तपत्रासाठी शाहू महाराजांनी सहकार्य केलंय. चित्रकार आबालाल रहिमान यांच्यासारख्या कलावंतांना राजाश्रय देऊन प्रोत्साहन दिलंय. शाहू महाराजांना राजर्षी ही उपाधी कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजाने दिली. महाराजांनी सुमारे 28 वर्षे राज्य कारभार केला. 26 जून हा शाहू महाराजांचा जन्मदिवस महाराष्ट्र शासनाने 2006 पासून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. शाहू महाराजांनी सरकारी नोकऱ्यात मागासवर्गांसाठी 50% जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. वाघ्या मुरळी प्रतिबंधक कायदा केला. स्त्री पुनर्विवाह कायदा केला. आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. तसेच त्यांनी स्वतः असे काही विवाह घडवून आणले. कोल्हापूर येथे शहापुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. शाहूंनी निरनिराळ्या जातीच्या लोकांसाठी वसतिगृहे सुरू केली. अस्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन केले. 15% शिष्यवृत्तीची घोषणा केली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष अशा शब्दात त्यांना गौरवलेले आहे. अशा या 12 बुलतेदार समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या लोककल्याणकारी राजाचा शतकोत्तर जयंती सिन्नर तालुका 12 बुलतेदार संघटनांनी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केलाय. गुरुवार दिनांक 26 जून रोजी शहरातील सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे छत्रपती शाहू महाराज शतकोत्तर जन्मोत्सव व सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात आला. सोबत 2025 मध्ये नैपुण्य मिळवणाऱ्या विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम 12 बुलतेदार संघाचे तालुकाध्यक्ष किरण कोथमिरे व शहराध्यक्ष विनोद शितोळे यांच्या पुढाकाराने सर्व 12 बुलतेदार अलुतेदार महासंघाचे सिन्नर तालुका मार्गदर्शक व पदाधिकारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून निमाचे उपाध्यक्ष उद्योजक किशोर शेठ राठी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी पोलीस उपनिरीक्षक TD Gosavi यांनी भूषवले. तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून प्रसिद्ध प्रबोधनकार व शिवव्याख्याते प्राध्यापक जावेद शेख सर यांनी उत्तम मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून 12 बुलतेदार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अरुण नेवासकर, प्रदेश सचिव अशोकराव सोनावणे, जिल्हा प्रमुख अरविंद क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जिल्हा सचिव अनिल सरवार यांनी केलंय. प्रास्ताविक शहराध्यक्ष विनोद शितोळे यांनी मांडले, तर आभार तालुकाध्यक्ष किरण कोथमिरे यांनी मानले. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर विष्णू अत्रे, दत्ताजी गोळेसर, किरण जाधव, वसंत भावसार, अशोक सोनावणे, बाळासाहेब सदगीर, दिलीप बिन्नर, मनोहर रूपनारायण, रामचंद्र नरोटे, रावले साहेब, भाऊसाहेब पवार, कैलास झगडे, दीपक सुडके, भगवान ठाणेकर, प्रकाश खारके, सिकंदर पाबळे, बबलू सय्यद, दत्तू गोफणे, बंडू जाधव, विशाल चव्हाण, राजेंद्र जाधव, राजू कांबळेसर, भाऊसाहेब शिलावट, कैलास श्रीमंत, एकनाथ देवकर, महेंद्र कानडी, लक्ष्मणराव बर्गे, योगेश जाधव, रवींद्र गिरी, विजय मोरे, धोंडीबा शिंदे आदींसह पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतलाय. तर कार्यक्रमास तालुकाभरातून शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. गुणवंतांचा मान्यवरांच्या वतीने प्रशस्तीपत्रक व पुष्प देऊन सन्मान करण्यात आलाय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.